नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी सत्यनारायण पटनायक, ओरिसा, नवरंगपूर येथे राहतो. 74 वर्षाच्या माझ्या वडिलांना गंभीर हृदयविकार होते व त्यांना विशाखापट्टणमच्या अपोलो हॉस्पिटलमध्ये भरती केले होते. त्यांची हृदय शस्त्रक्रिया ताबडतोब करावी लागेल असे डॉक्टरांनी आम्हाला सांगितले. आम्ही हॉस्पिटलमध्ये लगेच 3 लाख रुपये जमा करावेत असेही आम्हाला सांगण्यात आले. इतकी मोठी रक्कम लगेच देण्यासाठी आमच्याकडे कुठलेच साधन नव्हते. त्यामुळे आम्ही त्यांना नवरंगपूरला परत आणले. त्यांना प्रचंड त्रास होत होता. त्यामुळे आम्ही त्यांना उमरकोट सरकारी दवाखान्यात भरती केले. माझ्या वडिलांना वाचवण्यासाठी श्री परमज्योती कल्किंना मी सतत प्रार्थना करत होतो. संध्याकाळी ह्या दवाखान्यातील डॉक्टरांनी माझे वडील व्यवस्थित असल्याचे मला सूचित केले. माझ्या वडिलांच्या तब्येतीच्या सर्व समस्या श्री परमज्योती कल्किंनी बऱ्या केल्या आहेत असे ते मला सांगत होते असे मला वाटले. मला खूप आनंद झाला व मी श्री परमज्योती कल्कींचे आभार मानले. धन्यवाद श्री परमज्योती कल्की.